काय चाललंय हा?
काय असणार आहे?
काय ग?
संसार संसार.
संसार संसार.
मागं लागलाय जेवणाचा.
भुकाच्या पोटाच्या मागे लागलाय संसार.
रोज संध्याकाळ करा स्वयंपाक, खा मस्त.
आज काय होतं? ईद मुबारक काहीतरी होतं ना?
आज राम हे बकरी ईद आहे आज.
बकरी ईद.
सगळ्यांना आज बकरी ईद मुबारक.
हा, बकरी ईदाच्या सर्वांना
सगळ्या मुस्लिम बांधवांना ईद मुबारक.
ईद मुबारक.
बकरी ईद मुबारक.
बकरी ईद मुबारक. काय सगळे माणसं सर्व एकच आहे का नाही?
जाते फक्त वेगळा आहे.
हो, हा, काही नाही, मानाल तसं असतं.
हो.
सर्वांना बकरी ईदाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपलं चाललंय मस्तपैकी आता नेताची भाकर, बाजरीची भाकर आहे का नाही? आणि काय झालं माहिती आहे का, आज हे मित्रांनो सोमवार, सोमवार असल्यामुळे आपलं सुटसुटीत साधं आणि सोपं. आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या नीताताईच्या बहिणीचा ॲनिव्हर्सरी.
नाही नाही, हिरो हिरोईन.
हिरो हिरोईन हा.
आपलं कसं
जसं आहे तसं.
रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन. आज रवी शिंदे हिरो हिरो आणि रेश्मा शिंदे हिरोईन.
हिरोईन.
ह्यांचा आज आहे
लग्नाच्या वाढदिवस.
अॅनिव्हर्सरी.
हा, लग्नाच्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा देण्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ काढलेला आहे.
व्हिडिओ आहे.
आजचा व्हिडिओ स्पेशल म्हणजे
सकाळ सकाळी आम्हाला नसतो व्हिडिओ, आता टाकतच नाही, आम्हाला टाइमच नसतो आता.
हो. सकाळचं कसं आहे, नाही हे आपलं सर्वांच्या सानिध्यात राहायचं म्हणून एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ काढायचा आणि टाकायचा.
हो.
आहे का नाही? तर आजचा आपला बेत
बाजरीचं भाकर.
बाजरीचं भाकर.
भाकरी.
भाकरी, बर बर बर.
आणि मस्तपैकी
मोड आलेली मटकीची उसळ.
मटकीची भाजी. आमटी, उसळ नाही, आमटी.
उसळ, बरं.
कालवण म्हणा.
बरं, कालवान.
मटकीचं कालवण.
कालवान. कालवण. तर खास शुभेच्छा देण्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ काढलेला आहे.
हा.
आता मस्त उशीर झाला आहे, पण तो कसं होतं, दिवसा व्हिडिओ आमचा नसतो, त्यामुळं परत एकदा आपल्या हिरो आणि हिरोईनला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या सर्वांनी जेवण करायला मस्तपैकी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
या.
बाय.
बाय सगळ्यांना.